या पंढरीच्या विठुरायाकडे एवढंच आमचं साकडं आहे की महाराष्ट्रावर अशीच कृपादृष्टी राहत सदैव राहो आणि या तरुणाईला एक योग्य दिशा प्राप्त हो.
पंढरीची वारी पंढरीची वारी जाणवतो तिथे पंढरीची वारी, तिथे नाचती मुले तर सारी.
सर्व लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत पंढरीचा विठुराया म्हटलं की मराठी वारकऱ्यांचं आदराचं स्थान.
आषाढी वारीला सुरुवात झालेली आहे. संत ज्ञानेश्वर आणि अ, तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती आता पुण्यात येत आहे आणि अ, या वारीमध्ये आपल्याला वृद्ध बालक असतील, त्याचसोबत आपल्याला तरुणाई देखील समाविष्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. कुठेतरी अ, महाराष्ट्राची परंपरा आता आपल्याला अजून देखील चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. आता आपल्यासोबत काही तरुण मुले आहेत. अ, ताई, काय सांगशील, वारीमध्ये समाविष्ट झालीस, कसं वाटतंय?
खरं तर मला खूप आनंद होतोय. सर्व लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत पंढरीचा विठुराया म्हटलं की मराठी वारकऱ्यांचं आदराचं स्थान. या वारीमध्ये सहभागी होताना खरंच मनात खूप उत्साह आहे. पंढरीच्या विठुरायाच्या नाम नामघोषात आम्ही इथे सर्वजण सहभागी झालो आहोत. आमच्या भावना खरंच खूप छान आहेत. सर्वत्र विठुरायाच्या नामाचा गजर साजरा होत आहे. सर्वजण विठ vitthal भक्तीच्या नादात मग्न झाले आहेत. खरंच हा भावपूर्ण सोहळा पाहताना अक्षरशः डोळेही पाणावले आहेत. खरंच ज्ञानोबा तुकाराम महाराज, संत मुक्ताई, ज्ञानाई यांच्या पालख्या इथून जात आहेत. सर्व वातावरण अक्षरशः भक्तिमय झालं आहे. पाऊले चालती पंढरीची वाट अशी सर्वजण varkari गजर करत ह्या पालख्या आता पंढरीच्या विठुरायाच्या मा पंढरीला प्रस्थान करत आहेत. खरंच या पंढरीच्या विठुरायाकडे एवढंच आमचं साकडं आहे की महाराष्ट्रावर अशीच कृपादृष्टी राहत सदैव राहो आणि या तरुणाईला एक योग्य दिशा प्राप्त हो. धन्यवाद.
खूप छान वाटलं. खरं तर तरुणाई आपल्याला कुठेतरी बिघडत चालल्याचं पाहायला मिळतंय, मात्र तू जे अ, ज्ञानेश्वरांकडे, माऊलींकडे जे साकडं घातले ते पाहून तुला कसं वाटतंय वारीमध्ये येऊन? किती वारी तुझी?
अ, ही तिसरं वर्ष आहे माझं वारीचं. मी इथंच राहते, पण दरवर्षी आम्ही हा उत्साह बघायला येतो. दरवर्षी हा ब लोकांचा जिव्हाळा, भक्तिमय प्रेम हे बघून आम्हाला चांगलं वाटतं. भाव कुठेतरी संस्कृती जपत चालली असं वाटतंय. अ, ज- न जे पाऊले चालती पंढरीची वाट या नामघोषात चाल.
कसं वाटतंय वारीमध्ये येऊन?
मला वारीमध्ये येऊन ना प्रसन्न आणि आनंद वाटते. खरं तर मी एक कविता पण बनवली होती, ती आता एका दादाला पण सांगितली, ती तुम्हाला पण सांगते. पंढरीची वारी पंढरीची वारी जाणवतो तिथे पंढरीची वारी, तिथे नाचती मुले तर सारी. हे पंढरी लोक पावसात भिजताना कसे वाचतात, कसे भिजतात, उन्हात पावसात बिना चपलीचा असतात, पण ह्यांना पाऊस कसा लागतो त्याची मी दोन माहिती आणि कविता सांगणार नाही. हे पाऊस म्हणजे पाऊस पडतो जेव्हा varkari व रा varkari लोक पावसात भिजून आपल्या aalandi दर्शनाला जातात तेव्हा कसं वाटत असेल त्यांच्या मनाला.
पावसात, उन्हात, हिवाळ्यात ते आळंदीपर्यंत पोच पोचतात. म्हणून मी त्या माऊलींसाठी एक कविता बनवली आहे, ती सादर करायला मी दिदीला विनंती. माऊली भक्तांची, माऊली भक्तांची विठुरायाची तू, आ आकाशातून पाणी पडतात varkari भिजतात, आकाशातून पाणी पडतात माऊली भिजतात. माझी माऊली की मा माझ्याकडे माऊलीची हीच कृपा आहे की पाऊस पडू नको देऊ आणि माव आळंदीच्या लोकांना आळंदीला जायची प्रयत्न करू. Alandi Wari, Alandi Wari, Alandi Wari. Thank you.
आपल्याला तरुण मुले देखील या वारीमध्ये पाहायला मिळत आहेत. दादा, कसं वाटतंय वारी येऊन?
एकदम असं चांगलं वातावरण झालेलं आहे एकदम.
हा, किती वारी तुझी?
अं, हे दुसरी.
दुसरी.
हा, पुण्यामध्येच असल्यामुळे इथं म्हणजे भारी वाटते इथं चांगलं.
हा, पुण्यामध्ये जे वातावरण झालंय ड्रग्ज, पब, बारचं, त्याच्यानंतर जी वारी आलेली आहे त्या त्यातून अ, काय संदेश एकूण काय द्यायचंय तुला तरुणांना?
नाही, तसं नाही, तरुण असे सर्वच काही नाहीत, परंतु सध्या वातावरण चांगलं आहे.
हम्म.
असं जे करत असतील ते, परंतु आम्ही नाही तसं.
हा, हा, हा. हा. दादा, किती वारी तुझी?
माझी पहिलीच आहे इथं. मी स्वतःहून बघतोय तर मला खूप आनंद होतो.
हा. हा, याच्या पुढे येणार का मग वारीला?
हा, येणारच ना. आता तर काय पुण्यातच आपण आहे, त्याच्यामुळे येणारच.
हा, तरुणांना काय संदेश देशील?
तरुणांना काय नाही, माऊलीवर श्रद्धा ठेवा, बस इतकंच.
हा, तुला कसं वाटतंय वारी?
मला खूप भारी वाटते इथं आल्यावर.
हा.
माझी आता ही दुसरी वारी आहे पुण्यात आल्यापासून.
हम्म, हम्म.
खूप छान वाटतं इथं आल्यावर, मनसोक्त होतं वातावरण सगळं.
हम्म. अ, एकूणच आपण पाहिलं की तरुण देखील भक्तिमय झालेले पाहायला मिळत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या अ, नामामध्ये ते मग्न झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्नेहल निमकरे, mahatalks news, Pune.